मित्रांनो, डॉक्टरांना देव म्हणतात ते काही उगाच नाही. डॉक्टर हे मरणाच्या दारातून परत रुग्णांना आणतात आणि हे असंच एक घडलेलं आहे एका जन्मलेल्या बाळासोबत. तर जन्मलेल्या बाळासोबत असं घडलेलं आहे आणि हे डॉक्टर त्या बाळाला माउथ टू माउथ म्हणजे आपला श्वास त्या बाळाच्या तोंडातून फुंकर मारताना दिसत आहेत आणि हे बऱ्याचदा करताना दिसत आहेत. ज-, जवळपास सहा ते सात मिनिटे हा डॉक्टर प्रयत्न करत असतात. पाठीवर देखील चोळतात म्हणजे ते बाळ शुद्धीवर येईल आणि असे करता करता ते बाळ शुद्धीवर आलेले आहे आणि डॉक्टरांकडे बघून ते खुदकन हसलेले आहे. हे व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी सुद्धा या महिला डॉक्टरचे कौतुक केलेले आहे. मरणाच्या दारातून या बाळाला महिला डॉक्टरांनी परत आणलेले आहे आणि हे परत आणताना डॉक्टरांनी शर्थीचे कसे प्रयत्न केलेले आहेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेले आहे. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ जरी जुना असला तरी आता हा सोशल मीडियावरती व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. आणि ह्या व्हिडिओबद्दल आपणासही काय वाटत आहे म्हणजेच या डॉक्टरांबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.